तर नमस्कार भावांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ थंबनेल बघून समजलाच असेल. तर भावांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. पहिल्यांदा जे फाईल दिले आहे त्याचा पासवर्ड व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
चला तर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जायचं आहे. स्क्रीनवर गेल्यानंतर आपलं पिक्सल लॅब ओपन करायचं आहे. पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर ओपन फाईल म्हणायचे आहे. ओपन फाईल म्हटल्यानंतर जे आपण एक्स्ट्रॅक्ट केलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या आयकॉनवर जायचं आहे. आयकॉनवर गेल्यानंतर सगळ्यात आपला पहिला बॅकग्राऊंड ऑन करायचा आहे. बॅकग्राऊंड ऑन केल्यानंतर बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंड कसा आहे. त्यानंतर प्रत्येक एक एक लेअर ही ऑन करायची, प्रत्येक लेअर ऑन करायचे. हा बघा, हा फोटो आहे, फोटो पण तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर हे गणपतीचं नाव आहे, आपल्या गणपतीचं पण नाव तुम्ही चेंज करू शकता, तुम्हाला दुसरं काय टाकायचं. त्यानंतर चिरंजीव, त्यानंतर हे नाव आहे मुलाच्या वडिलांचं नाव, हे मुलाचं नाव, त्यानंतर मुलीचं नाव, मुलीच्या वडिलांचं नाव, हे असे प्रत्येक फाईल ओपन करायचे. हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर शेवटचं समस्त, हे बघू शकता. प्रत्येक फाईल ओपन करायचे तुम्ही. पूर्ण म्हणजे पूर्ण तुम्हाला फुल एडिटेबल PLP दिले आहे. फुल म्हणजे फुल तुम्ही काहीही त्याच्यामध्ये एडिट करू शकता. तुम्हाला हवं असेल तिथे दुसरं मटेरियल लावू शकता. हे बघा, पूर्ण अशी झूम करून दाखवा, पूर्ण म्हणजे पूर्ण HDमध्ये ही PLP file तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मग प्रत्येक म्हणजे प्रत्येक डिटेल्स यामध्ये चेंज करू शकता तुम्ही. आणि याचा पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.